तर आता आपल्या गाडीची नंबर प्लेट येऊन गेलेली आहे.
ए मोबाईल वीस टाकायचं पडताना.
तर फायनली आता आपली नंबर प्लेट रेडी होणे. इथं आपल्या आता नंबर प्लेट रेडी करू आले. तर शूटिंग काढणं एवढं का टाइम.
अरुण अरुण
तर इथं अजून आपल्याला मित्रांनो त्यांनी चार्ज दिलेला आहे आणि याच्यात अजून एक खोकं ते मध्ये काय आहे,
कॅपा
तर टेप वगैरे दिले. ठीक आहे.
नाही नंतर होऊन जर निघणं बिघणं तर तुला चिटकाडायला काम पडेल ना.
मा मोबाईल कुठे?
कोणतं कोणती बाजू
हम्म.
तुम्हाला टेन्शन होतं ते आज म्हणजे वीस रुपयांना चांगला ब्रँडेड चिकट टेप घेऊ आणि आणि लगेच व्यवस्थित चांगलं लांब हा कसं बी नको येणार मला चांगलं कारागीर.
एक दोन लाईक.
शूटिंग चालू कर. Training cover.
व्हिडिओ काढाय ना.
हां का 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 बा काय प्रॉब्लेम?
त्याला नको येऊ बघा. अरे मग अरे मग ते.
हां,
गाडी घ्यायला कितला दिवस गया दादा? कितला दिवस गया? एक महिना का दोन महिना गया का?
दीड एक महिना.
अजून सहा महिना जाऊ जावा ना, मधला महिना ना एंडलो पुन्हा किलोमीटर व्यवहार पण पुढला आता जून जुलै सर ना ऑगस्ट महिना ना एंडलो सर गाडी घ्यावा.
तर आता आपण निघालो होतो सटाणा. आपल्या गाडीचं नंबर प्लेट पण येणार होती, तर आपल्याला आपल्या गाडीची नंबर प्लेट पण घ्यायची होती. तर मग त्याच्यामुळं आता आपण निघालो होतो. आणि इथं आता आपण चहाचा नाश्ता, चहा मी पिणार आहे आणि चहा प्यायल्यानंतर आता आपण पुढं निघणार आहे. तर आम्ही दोन ते तीन जण. आता चहा येऊन गेला. आता चहा घेतला, चहा मी पिलो झालं का लगेच निघायचं. तर इथं आता प्रत्येकाने चहा घेतला आणि दिनू चहासाठी बनवला. तर आता आम्ही निघालो. ड्रायव्हर चालला गाडी चालू करायला आणि आता आम्ही धकणार मित्रांनो. तर आता आम्ही आलो आहे सटाणा. तर सटाण्यामध्ये आलो आहे. आता इथं सटाण्याचे ट्रॉफिक पाहू शकता तुम्ही. बागलाण म्हणजे कोणी कोणी बागलाण पण म्हणतात आणि जादा प्रसिद्ध तर बागलाण नाव आहे. तर आता आपण आलो आहे बागलाणमध्ये. तरी बागलाणची ट्रॉफिक. तर आता आपण आलो आहे महिंद्रा शोरूममध्ये, पाहू शकता तुम्ही शोरूममध्ये आलो आहे मित्रांनो. आणि आता आपण शोरूममध्ये घुसता आपल्याला दिसली थार. साईडला बघू शकता ही इथे एक गाडी आणि साईडला पाहू शकता थार. आणि आपण आपल्या गाडीचं चार्ज आला होता मित्रांनो, तर चार्जिंग करायचा चार्ज, तर त्याचा आपण हे करू पाहू राहिलो चार्ज चालू आहे का नाही का बंद आहे, कारण काही टायमाला खराब माल पण निघू शकतो. पण आम्हाला एकदम गॅरंटेड माल दिला त्यांनी, वस्तू दिली.
तर आता आम्ही लावून पाहणार आहे. हे पाहू शकता, या खोक्यामध्ये चार्ज आहे आणि तीन पिन आहे त्याला, तीन प्रकारच्या तीन पिन आहे, सी पिन, साधी पिन, अशा तिन्ही प्रकारच्या पिन आहे त्याला. आणि आता आपली गाडी.